नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व समाजाला साहित्यातून संस्कार आणि समतेचा संदेश देणारे वंजारी महासंघाचे राज्यस्तरीय साहित्य संमेलन आगळे वेगळे आहे. साहित्यातून समाजाची जडणघडण होऊन विचारातून क्रांती घडत असते. साधू संतांच्या विचारानं कल्याण होत असते. संत भगवान बाबांचे विचार घेऊन समता निर्माण करण्याचं व समाजाला जोडण्याचं काम या उपक्रमातून होत असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. नगरमधील निर्मलनगर संत भगवान बाबा चौक येथील गंगा लॉन्समध्ये वंजारी महासंघाचे दुसरे राज्यस्तरीय साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार जगताप बोलत होते. या संमेलनाचे उद्घाटन संत भगवान बाबा यांची प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य डॉक्टर गजानन सानप यांच्या हस्ते झाले. संमेलनास चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी संमेलनाध्यक्ष लेखिका तथा कवयित्री संगीता घुगे, साहित्यिक गणेश खाडे, पहिल्या मराठी साहित्य संमेलनाचे मावळचे अध्यक्ष कवी प्रावाणा आंधळे, स्वागताध्यक्ष तथा विश्वविजेते कुस्ती खेळाडू राजकुमार आघाव पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, सहस्वागताध्यक्ष घनश्याम बोडखे, रेणुकाताई वराडे सानप, अर्जुन वायभासे, मल्हारी खेडकर, रामदास आंधळे, प्राचार्य नवनाथ आगाव, आनंद लहामगे, सुधीर पोटे, युवराज पोटे, सागर मुर्तडकर, संतोष ढाकणे, भीमराज आव्हाड, राहुल सांगळे, वैभव ढाकणे, लक्ष्मणराज सानप आदींसह वंजारी समाज बांधवांसह इतरही समाजाचे मान्यवर उपस्थित होते. दिवसभर विविध सत्रामध्ये साहित्य संमेलन रंगले होते. राज्यातून आलेल्या साहित्यिकांनी आपले विचार मांडले, तर पुस्तकांच्या प्रदर्शनातून साहित्याचा खजिना यावेळी साहित्यप्रेमींसाठी उपलब्ध करून देण्यात आला होता. समारोपीय सत्रात काव्यसंमेलन रंगले होते. प्रारंभी सकाळी ढोल पथकासह पारंपरिक वादनाने परिसरातून साहित्य दिंडी काढण्यात आली. या साहित्य दिंडीत साहित्यिकांसह समाजबांधव देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
डोंगरामधून राहणारा समाज आता मोठ्या शहरांकडे गेलेला आहे. समाजाने एक चांगल्या विचाराच्या माध्यमातून प्रगती देखील केली, चांगलं शिक्षण घेतलं आणि एक वेगळ्या स्थानावर देखील गेलेला समाज आपल्याला पाहायला मिळतो. अधिकारी वर्ग असेल, IAS level असेल, IPS level असेल, तर अगदी राजसत्तेपर्यंत देखील गेलेला आपल्याला समाज पाहायला मिळतो. पण भविष्यामध्ये याच्या पलीकडे जाऊन ह्या राजसत्ता थोड्या काळापुरता असतात, पण याच्या पलीकडे जाऊन समाजाचं स्वप्न हे खरं तर आपलं एक वेगळं असलं पाहिजे. आणि ते वेगळं स्वप्न जसं मागच्या वर्षी 2023चं वर्ष हे चंद्रयानचं वर्ष म्हणून आपण प्रत्येकजण ओळखतो, तसं भविष्यामध्ये एक संकल्पना आता लोकांनी प्रयत्न सुरू केलेला आहे भारताच्या शास्त्रज्ञांनी की सूर्ययान पाठवायचं. तर मी एक आशा व्यक्त करतो की त्या सूर्ययानामध्ये जेव्हा ते सूर्यावर पोचल तर त्याच्यामध्ये समाजातला प्रतिनिधी असला पाहिजे, असा एक संकल्प आपल्याला केला पाहिजे.
आणि म्हणून तितक्या दर्जाचं शिक्षण हे आपल्या बंधू भगिनीला मिळालं पाहिजे. आणि म्हणून ते दर्जाचं शिक्षण कुठून मिळू शकतं? जसं आत्ताच पोटे साहेब तुम्ही जे भूमिका मांडली, भावना मांडली की समाजाच्या प्रगतीकरता ग्रामीण भागातला समाज शिक्षणाकरता, उच्च शिक्षणाकरता, दर्जेदार शिक्षणाकरता शहरी भागामध्ये जात असतो. मग पुणा असेल, मुंबई असेल, बीडचे लोक आपल्याकडे नगरमध्ये येतात, इकडं संभाजीनगरचे लोक आपल्याकडे येतात. आणि म्हणून जिल्ह्याचं ठिकाण असल्यानंतर शहरामध्ये तिथं एक हेडक्वार्टर असतं आणि म्हणून सगळी शासकीय कार्यालय, मोठी मोठी कॉलेजेस असतील, मोठ्या मोठ्या शाळा असतील, तिथल विद्यार्थी बंधू भगिनी शिकण्याकरता येतात, शिक्षण घेण्याकरता येत असतात. आणि म्हणून जे आपण आज समाजाच्या एक मोठ्या हॉस्टेलचं बांधणीचं एक वेगळं स्वप्न आपण सगळेजण उराशी बाळगताय, तर त्याच्याकरता जी जागेची मागणी आपण केली, निश्चित ती जागेची मागणी आपण पूर्ण करण्याकरता आपण सगळेजण एकत्र राहून प्रयत्न करू. आणि समाजाचं जसं मी सांगितलं की ज्या ज्या वेळेला सूर्य येण्याचा प्रयत्न होईल त्यावेळेला आपला समाज त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि मग समाज घरी जाऊ शकतो तो उच्च विद्याविभूषित असला तरच त्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि ती इमारत ही त्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षित बनण्याकरता ती आपल्या सर्वांना कामी आणायची. त्या निमित्ताने एक वेगवेगळ्या या व्यासपीठांची निर्मिती ही संपूर्ण राज्यामध्ये, संबंध राज्यभरामध्ये ही केली गेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी गणेशजी खाडे यांनी देखील पुढाकार घेतला आणि ही संघटना अनेक वर्षापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये काम करते. पण 2021-22च्या काळापासून त्यांना वाटलं, त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली की कुठंतरी आपण याला एक साहित्य संमेलनाची जोड देखील दिली गेली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी पुढाकार घेतला आणि 2022मध्ये हे पहिलं राज्यस्तरीय साहित्य संमेलन हे आयोजित केलं गेलं होतं. आणि दुसरा मान खरं तर आपल्याला राजकुमारजी आगाव साहेब तुमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून आपल्या या नगर जिल्ह्याला तो मिळाला. खरं तर कालच भगवान बाबांची ही जयंती ही काल होऊन गेली. कालच्या दिवशीच खरं तर कार्यक्रम करायला पाहिजे होता, पण हरकत नाही. मोठ्या साधू संतांच्या जयंत्या ह्या रोज आपण करावं तितक्या कमी आहेत. राजे महाराजांच्या जयंत्या जेवढ्या आपण करावं तितक्या आहेत, करावं तितक्या कमी आहेत, कारण की त्यांनी फार मोठं योगदान या मानव जातीला आणि महाराष्ट्र राज्याला दिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी त्यांच्या विचारांच्या मुळंच आज सगळ्यांचं कल्याण हे समाजामध्ये जो जो माणसं पुढे होतात, पुढे जातात, मोठे होतात, त्यांचं कल्याण हे फक्त आणि फक्त या अशा साधू संतांच्या विचारामुळे होतं. आणि म्हणून जो जो व्यक्ती या साधू संतांच्या विचाराचं आचरण करेल त्याच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी चांगल्या साध्य होत असतात. आणि म्हणून आजचा हा एक साहित्य संमेलनाचा कार्यक्रम हा देखील त्याचाच एक भाग आहे. विचारांच्या माध्यमातून कल्याण करण्याचा एक वेगळा उपक्रम आज या निमित्ताने या मंचावरनं, या व्यासपीठावरनं आज करण्याचा उपक्रम या आपल्या संघटनेच्या माध्यमातून होत आहे. खरं तर समाजाचे वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून आपल्या नगर जिल्ह्यामध्ये देखील समाजाच्या वेगवेगळ्या संघटना या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आहेत आणि शहरामध्ये देखील काम करणारे अनेक ही सगळी मंडळी आहेत. कुठलंही कोणाची अडीअडचण असेल त्यांच्या मदतीला धावून जाणं, त्यांच्या पाठीमागं उभं राहणं, त्यांच्या अडीअडचणीतून त्यांना मार्गक्रमण करून देणं, असं हे सातत्याने काम करणारी मंडळी आपल्याला या नगर शहरामध्ये देखील पाहायला मिळतात. आणि म्हणूनच कुठेतरी गणेशजी आपल्याला वाटलं.
आपला नगर जिल्हा या संघाने निवडला त्याबद्दल आपल्या संघाचे आणि संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आज अतिशय आनंद वाटतोय की हा दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम आपल्या नगरमध्ये होतोय. खरं म्हणजे एक चांगल्या भावनेने हा कार्यक्रमाचा उद्देश आहे. एक गौरव संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या पद्धतीचे उपक्रम कार्य या समाजाच्या माध्यमातून होतात त्यांचा गौरव कुठंतरी सर्व समाजातील भाऊबंधूंनी एकत्र येऊन केला पाहिजे. याचा उद्दिष्ट हेच आहे की एकत्र आले की एक संघटना तयार होती आणि संघटना तयार झाली तर संघटनेच्या माध्यमातून लोकहिताचे कार्य आपल्या समाजाच्या दृष्टिकोनातून होत आहेत. खरं म्हणजे वंजारी समाज आमच्यासोबत गेल्या अनेक वर्षांपासून आदरणीय कर्डिले साहेबांसोबत प्रत्येक सुखात दुःखात संघर्षामध्ये राजकीय असू किंवा कुठलाही प्रसंग असू तर हा समाज आमच्यासोबत एक परिवारासारखा प्रत्येक ठिकाणी उभा आहे आणि भविष्यामध्येही हा समाज म्हणजे आमचं कुटुंब आहे. म्हणून निश्चित भविष्यामध्ये कुठलाही प्रसंग असला, समाजाला कुठेही पाठबळ द्यायचं असेल तर आम्ही निश्चित स्वरूपात आदरणीय कर्डिले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या समाजाला जिथं जिथं वेळ पडेल, जिथं जिथं गरज लागेल, 24 तासातले तुम्ही आम्हाला कधीही आवाज दिला तर ह्या समाजासोबत आम्ही कायमस्वरूपी उभा राहू, एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एक विश्वास.
आज मराठी साहित्य संमेलन वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य आयोजित अहिल्यानगरीमध्ये होत आहे आणि अहिल्यानगरीसाठी व पूर्ण नगरकरांसाठी ही अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. कारण आज जवळजवळ महाराष्ट्रातून 150 ते 200 साहित्यिक सर्व समाजाचे आज एका व्यासपीठावरती आले आहेत आणि त्यांच्या साहित्याचा आनंद आज पूर्ण नगरकर घेत आहे. आज आपण बघतोय हजारो संख्येने आज इथं नगरकर आले आहेत आणि हे संमेलन संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालणार आहे. कथा, कविता. आज आपण पाहिलं की आपण सर्व समाजातील कर्तृत्ववान लोकांना, डॉक्टर्स असतील, समाजसेवक असतील, ह्या सर्वांना आपण जवळजवळ समाजभूषण, समाजरत्न असे 100 ट्रॉफ्यांचं वितरण करून त्यांना सन्मानित केलं आहे. समता, बंधुत्व, ऐक्य व राष्ट्रीय एकात्मता ही भगवान बाबाची असलेली शिकवण हा समाज पुढे चालू ठेवत आहे. आज आमच्यासोबत असलेले भीमराजी आव्हाड त्यांनी आज नगरमध्ये ऐतिहासिक असं भगवान बाबाचं मंदिर बांधलं आहे आणि ते सुद्धा म्हणजे असे हजारो आमचे समाज बांधव आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम सर्वांनी यशस्वी पार पाडला आहे. तर हा यशस्वी कार्यक्रम पार पाडण्यासाठी या कार्यक्रमाचा स्वागत अध्यक्ष, या साहित्य संमेलनाचा स्वागत अध्यक्ष म्हणून मी सर्व नगरकरांचे आणि स्पेशली आमदार संग्रामभाई जगताप जे आपल्या नगर शहराचे लाडके आमदार आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण ह्या कार्यक्रमासाठी त्यांनी सेवा आणि सुविधा पुरवली आणि त्यांनी आमच्या ह्या समाजासाठी जवळजवळ 20 गुंठे जागा या समाजातील आमच्या उपनगरामध्ये देऊ केली आहे की जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातील मुलं ह्या ज्यांना अडचणी आहेत राहण्याच्या, जेवणाच्या, त्या छत्रछायाखाली राहतील आणि त्या हॉस्टेलमध्ये राहून त्यांचं शिक्षण पूर्ण करतील. त्याबद्दल मी संग्रामभाईंचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो, पूर्ण समाजाच्या वतीने, पूर्ण नगरकरांच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय वंजारी राष्ट्रीय महासंघाचे काम करत असताना गेल्या 15 दिवस असे चर्चा होत होत गेल्या काही वर्षापासूनची मागणी होती नगर शहराची मनपा महानगर मनपा पालिका महापालिकेकडनं भूखंड मागण्याची भरपूर वेळा मान्यता केली किंवा मागणी केली, पण ती अद्यापही आम्ही त्यात यशस्वी घडलं नाही. पण ह्या 15 दिवसात परवा दिवशी रात्री आमची 2 वाजेपर्यंत बैठक झाली आमदार साहेबांसमोर आणि त्यात त्यांनी शब्द दिला आणि ती त्यांनी देण्याचं मान्य केलं. मनपा प्रशासनाने बी त्यात सहकार्याचा वाटा थोडासा उचलला आहे आणि सर्वांचंच सहकार्य आहे. सर्व समाजाच्या वतीनं मी आज माननीय आमदार व सर्व समाजाच्या वतीनं त्यांचा आभार मानतो आणि शैक्षणिक मुलामुलींच्या संस्थेला जागा देतात त्याबद्दल सर्व समाजाचं व राज्यातल्या सर्व आमच्या वंजारी समाजाचं आमदार संग्राम जगतापचा आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो.
वंजारी समाजाच्या वतीनं जो आज सन्मानचिन्ह वाटप हा जो स्नेह मेळावा घेण्यात आला व या मेळाव्याचे आयोजक माननीय राजेंद्रजी आगाव साहेब व या ठिकाणी आगाऊ साहेबांनी जेव्हा प्रस्ताव मांडला होता नगर शहरामध्ये असं आपल्याला दुसरं राज्यस्तरीय अधिवेशन घ्यायचं, या अधिवेशनाची बाब ज्यावेळेस मान्य संग्राम भैया जगताप यांना कळवण्यात आली तर साहेबांनी तात्काळ त्या गोष्टीला मंजुरी दिली. तो आगाऊ साहेबांनी या गोष्टीसाठी जे अथक प्रयत्न म्हणजे गेल्या 30 दिवसापासून याचं नियोजन चालू होतं. आगाऊ साहेबांनी दिवस रात्र करून सर्व समाज घटकातील जेवढे आपले पदाधिकारी आहेत, जेवढे या शासकीय सेवेमध्ये असणारे अधिकारी कर्मचारी वर्ग यांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. तर या कामात सार्वजनिक जीवनामध्ये काही राजकीय आहेत, काही पुढारी आहेत, काही मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत, यांचा जो सन्मान झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून त्यांनी ही पूर्ण भूमिका मांडली, त्याची आखणी केली व आज त्यांनी पूर्णपणे हा सन्मान सोहळा पूर्ण यशस्वी पार पाडला. त्यामुळे मी आगाऊ साहेबांचा या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो व मान्य संग्राम भैया जगताप यांनी या कार्यक्रमासाठी ज्या काही आम्हाला सेवा सुविधा पुरवल्या त्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. व इथून पुढं सर्व समाज घटकाला चालवून सर्व जाती पंथी सर्व वंचित बहुजन आघाडी भटकी मुक्त सर्व इतर म्हणजे सर्व समाज इथून पुढं सर्व समाज व्यापक हा मेळावा कसा घेता येईल तसं आगाऊ साहेबांनी तसं भाषणामध्ये त्यांचा मुद्दे मांडलेत की आपल्याला इथून.